नमस्कार मित्रांनो, ट्राय this by Preeti या चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते आणि एक प्रश्न तुम्हाला विचारते की तुम्ही पण बऱ्याचदा आपलं मनातलं सर्व सर्वांसोबत शेअर करतात का? म्हणजे मनातलं सारं इतरांना सांगतात का? हा पण कधी प्रश्न पडला असेल ना तुम्हाला? मी आज तुमच्याबरोबर हाच विचार शेअर करणार आहे की आपण कधीकधी खूप बोलतो, मनातलं सारं काही समोरच्याला सांगून बसतो, पण आपली हीच सवय आपल्याला घातक ठरू शकते. भावनेच्या भरात काय नाही बोललं पाहिजे ते देखील आपण बोलतो. बऱ्याचदा आपल्याला उत्साहच इतका असतो की अनेक गोष्टी बोलल्या जातात, ज्या बोलल्यानंतर आपल्याला समजतं की हे ह्या व्यक्तीला सांगून आपण चूक केली. चूक केली का आपल्याला वाटतं. ज्या गोष्टीमध्ये लपवण्यासारखं काहीच नाही असं आपल्याला वाटतं, अशा खूपच आपल्याबद्दलच्या साध्या गोष्टीचा वापर लोक आपल्याच विरो विरोधात कधी आणि कसा करतील हे आपण सांगू शकत नाही. असं म्हणतात, स्वभाव बोलका असावा, पण अलीकडे बोलताना शंभरदा विचार करावा. आपल्यावर आलेल्या अडचणी किंवा आपल्यासोबत घडलेला एखादा चांगला किंवा वाईट प्रसंग कोणाला सांगायला हवा की नको असा प्रश्न आपल्याला पडतो. पण बोलण्याच्या ओघात आपण सारं काही सांगून बसतो. कधीकधी आपण समोरच्या व्यक्तीच्या काळजीपोटी एखादी गोष्ट सांगतो, पण तरी देखील समोरच्या व्यक्तीला आपला राग येऊ शकतो. आणि बऱ्याचदा जास्त बोलण्यामुळे, जास्त संवाद झाल्यामुळे सुद्धा नाती दुरावतात. आणि म्हणून इतरांशी बोलताना सांभाळून राहण्याची गरज आहे. आपण समोरच्या व्यक्तीशी आपल्याकडे असलेल्या ज्ञानाबद्दल बोलू शकतो आणि त्याहून चांगले म्हणजे समोरच्या व्यक्तीकडे कोणत्या गोष्टीचं ज्ञान आहे हे ऐकू शकतो, कारण त्यामुळे आपलाही फायदा होणार आहे. आणि आपल्याकडे असलेल्या माहितीचा वापर समोरची व्यक्ती तिच्या प्रगतीसाठी करून घेऊ शकते. बऱ्याचदा आपल्याकडे असलेली माहिती जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीला सांगतो तेव्हा ही स्वतःला फार शहाणी समजते का असा प्रश्न साहजिकच समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये येऊ शकतो. आणि म्हणून ज्या वेळेला आपल्याला सल्ला विचारला जातो त्याच वेळेला बोलूयात. समोरच्या व्यक्तीशी काय बोलायचं हा जर प्रश्न पडत असेल तर त्याच्याकडे असलेली माहिती आपण समोरच्या व्यक्तीला खोदून विचारू शकतो आणि त्यावर चर्चा करू शकतो. काही ठराविक लोक असे असतात की ज्यांच्याशी अगदी आपण मनमोकळेपणाने बोलू शकतो, पण प्रत्येकाशीच तितकं मनमोकळेपणाने बोलणं कदाचित नात्यांमध्ये दुरावा आणू शकतो किंवा ते आपल्यासाठी घातक पण ठरू शकते. आणि म्हणूनच समोरच्या व्यक्तीशी बोलताना आपण शंभरदा विचार करूनच बोलूयात. धन्यवाद.